नमस्कार, Kallakalpana चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मी खूप खास असा व्हिडिओ घेऊन आली आहे.
आज आपण बाळासाठी छानसं गोल टोपडं शिवणार आहोत. शिवायला अतिशय सोपं आहे आणि अगदी कमीत कमी कापडापासून तयार होतं. आपल्याकडे कुर्तीचे किंवा ब्लाऊजचे जे उरलेले तुकडे असतात त्यापासूनही आपण अशी टोपडी बनवू शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूया त्यासाठी काय काय लागतं ते. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील.
यासाठी मेन फॅब्रिक म्हणून मी कुर्तीची एक थ्री फोर्थ बाही घेतली आहे. म्हणजे माझ्याकडे एक रेडीमेड ड्रेस फिटिंगसाठी आला होता, तर त्यातल्याच या बाह्या उरलेल्या आहेत. म्हणजे समोरच्याला फक्त ड्रेसला फिटिंग करून हवं होतं, त्यांना या ड्रेसला बाह्या जोडायच्या नव्हत्या, तर मग या बाह्या माझ्याकडे तशाच राहिल्या आहेत. तर यापासूनच आपण छानसं टोपडं बनवणार आहोत.
यासाठी हा एक अस्तरचा तुकडाही लागणार आहे.
यासाठी अस्तर मॅचिंगचं घेतलं तर आणखी छान दिसेल.
साधारण पंधरा बाय पंधराचा हा एक तुकडा घ्यायचा आहे अस्तरचा.
यासाठी अस्तर घेताना शक्यतो कॉटनच्याच कापडाचं घ्यायचं.
तर सुरुवातीला ही बाहीची आपण दुहेरी घडी करूयात. छानपैकी या कडा व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत. पुन्हा एक याची अशी घडी करायची, म्हणजे आपल्याला चार पदरी घडी करायची याची. ही जी बंद बाजू आहे या बाहीची सरळ बाजू आहे, म्हणजे सरळ धाग्यामध्ये इथं कापड आहे, तर ही बंद बाजू व्यवस्थित जुळवून घ्यायची आहे. इकडे सुट्ट्या पदराकडे थोडंसं कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही. आता या बंद बाजूच्या कोपऱ्यामधून इथं आपल्याला काही मार्किंग करायचं आहे. इथं मी साधारण सात इंचावर मार्किंग करणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अर्धा एक इंच कमी माप घेऊ शकता. सगळीकडे या कोपऱ्यातून सात इंचावर मार्किंग करायचं आहे आणि छान असा राऊंड आखून घ्यायचा आहे. आता आखलेलं हे मार्किंगवर आपल्याला कापून घ्यायचं आहे.
यापूर्वी आपल्या चॅनलवर मी टोपड्यांचे एक दोन प्रकार दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा.
अस्तरला आपल्याला याप्रमाणेच कट करायचं आहे. त्यासाठी मी अस्तरची चार पदरी घडी करते अशी, आणि हा भाग उचलून बरोबर यावर ठेवायचा आहे आणि बरोबर इथं आकारात कट करून घ्यायचं. अस्तर आपण थोडंसं अर्धा पाव इंच जास्त कट केलं तरी चालेल, म्हणजे शिवताना आपल्याला कमी जास्त नको व्हायला.
हे टोपडं शिवायला अतिशय सोपं आहे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की शिवून पहा.
मेन फॅब्रिकप्रमाणेच मी अस्तरही कट केलेला आहे. आता इथं आपल्याला काही मार्किंग करायचं आहे, त्यासाठी हा भाग असा उलगडून घ्यायचा, म्हणजे दुहेरी घडी ठेवायची आहे. इथून साधारण दोन इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथं खालच्या बाजूला दोन इंचावर मार्किंग करायचं. हे दोन्ही मार्किंग असे जुळवायचे आहेत आणि या मार्किंगवर कट करून घ्यायचं. मेन फॅब्रिकप्रमाणेच अस्तरला इथं कट करून घ्यायचं आहे.
आपल्या चॅनेलवर तुम्हाला पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ पाहायला मिळतील मैत्रिणींनो, जसं की पर्सला चेन कशी जोडावी, बॅगला बेस कसे द्यावे किंवा चेनमध्ये रनर कसे टाकावे.
मेन फॅब्रिकप्रमाणेच इथं अस्तरला कट दिला आहे मी.
आता अस्तरच्या सुलट बाजूवर मेन फॅब्रिकची सुलट बाजू ठेवायची आहे. नंतर राऊंड शेपमध्ये अगदी पाव इंच मार्जिन सोडून कडेला टीप देऊन घ्यायची आहे आणि एवढा भाग आपल्याला रिकामा सोडायचा आहे. इथून आपण हे उलटवून घेणार आहोत.
अस्तर घेताना थोडंसं जास्तच घेतलं आहे मी, कारण की असं गोल शेपमध्ये काही शिवताना अस्तर थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. जास्त झालं तर कापता येतं, कमी झालं तर काही करता येत नाही, त्यामुळे अस्तर थोडंसं जास्तच घ्यायचं.
इथे असं जास्त झालेलं अस्तर कट करायचं.
मेन फॅब्रिकच्या अगदी जवळूनही कट करू नका, थोडीशी शिलाई मार्जिन असू द्या.
आणि नंतर मग इथं असे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे गोल आकारामध्ये. हे असे कट दिले तर मग उलटवल्यानंतर छान फिनिशिंगमध्ये दिसतं हे. आणि कट देताना ही टीप उसवली जाणार नाही लक्षात घ्यायचं. आता इथं हा जो मोकळा सोडलेला भाग आहे इथून हे सर्कल संपूर्णपणे पलटी करून घ्यायचं आहे किंवा उलटवून घ्यायचं आहे. असं उलटवून घेतल्यानंतर यावर तुम्ही इस्त्री करून घेऊ शकता. आता हा मोकळा राहिलेला भाग आहे याच्या दोन्ही कडा अशा आतमध्ये घ्यायच्या आहेत आणि त्या टीप देऊन घ्यायची आणि संपूर्ण या सर्कलला अशी दाबटीप देऊन घेणार आहोत. आता आपण
आपल्या Kallakalpana चॅनलवर hand purse, side purse, shopping bag, बटवे, आजीबाईचा बटवा असे भरपूर प्रकार आहेत मैत्रिणींनो, आणि ते मी अगदी तुम्हाला सोप्या पद्धतीने कसे शिवायचे दाखवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. किंवा तुम्ही अशा पर्स बॅग शिवत असाल तर आपल्या चॅनलवर पर्सची किंमत कशी काढावी किंवा भरपूर साऱ्या पर्स एकाच वेळी कशा शिवाव्यात यासारखे खूप असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. या सर्व व्हिडिओची मी स्वतंत्र प्लेलिस्ट केली आहे, तिथे जाऊनही तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता.
ही अशी दाबटीप देऊन झाल्यानंतर या कडेपासून इथं आतमध्ये एक इंचावर मार्किंग करायचं आहे. संपूर्ण असं गोल सर्कलला आपल्याला आतल्या दिशेने एक इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि हे जे मार्किंग आहे बरोबर हे सर्व मार्किंग असे जुळवून घ्यायचे आहेत गोल आकारामध्ये.
हे असं छानपैकी आखून घेतल्यामुळं आपलं शिवण अगदी सुपिरियर येतं. खडूचं मार्किंग नंतर पुसूनच जाणार आहे, त्यामुळे छान असं आखून घ्यायचं.
आता या आतल्या मार्किंगवर आपल्याला एक टिप देऊन घ्यायची आहे. आता ही जी आपण टिप दिली आतल्या दिशेने यावर आपल्याला बॉक्स प्लेट्स टाकायच्या आहेत, जे बॉक्सच्या आकाराच्या चुन्या घ्यायच्या आहेत. अगदी थोड्या थोड्या अंतरावर या चुन्या द्यायच्या आहेत आणि बरोबर त्या टिपेवरच टिप द्यायची आहे.
या अशा बॉक्स प्लेट्स देताना दोन्ही चुन्यांची तोंड विरुद्ध दिशेला द्यायची. साधारण अर्धा इंच कापड दोन बोटांमध्ये धरायचं आणि विरुद्ध दिशेला प्लेट द्यायची. पुन्हा तेवढंच कापड घेऊन दिलेल्या चुन्याच्या विरुद्ध दिशेला चून द्यायची. पाहू शकता तुम्ही मी इथं कशा प्रकारे चुना देत आहे. या अशा चुन्या देताना दिलेल्या टिपेवरच द्यायच्या आहेत. या सर्व चुन्या देऊन झाल्यानंतर याच्यावर तुम्ही डबल टिपही देऊ शकता, म्हणजे छान पक्क होऊन जाईल. टोपड्यांमध्ये शिकण्यासारखे भरपूर प्रकार आहेत मैत्रिणींनो. येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला ते नक्कीच पाहायला मिळतील, तेव्हा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी उपयोगी वाटला असेल किंवा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा मैत्रिणींनो. तुमचे भरपूर लाईक्स पाहून नवीन काम करायला छान उत्साह मिळतो मला मग. आणि हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की माझे व्हिडिओ किती दूरपर्यंत पोहोचत आहेत.
छानपैकी या सर्व अशा टिपा देऊन घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सांगण्यासारखं म्हणजे या टोपड्याचा आकार तुम्हाला जर थोडासा लहान हवा असेल तर या प्लीट्स अगदी जवळजवळ घ्यायच्या, किंवा हे थोडंसं मोठ्या आकाराचं पाहिजे असेल तुम्हाला टोपडं तर या प्लीट्स थोड्याशा दूर अंतरावर द्यायच्या. आता याला आपण नाड्या बनवून घेऊयात. आता बाहीचा हा जो छोटासा तुकडा उरलेला आहे हा गोल आकाराचा उरलेला आहे आणि याच्यातूनच आपण नाड्या बनवणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही याला दुसऱ्या कापडाच्या नाडे करूनही जोडू शकता.
आपण या उरलेल्या कापडाचा पुरेपूर वापर करणार आहोत. नाड्या बनवताना तुम्ही शक्यतो सरळ कापडातून बनवलेले पाहिले असतील, परंतु आज या व्हिडिओमध्ये तुम्ही अशा गोल आकाराच्या कापडापासून नाड्या कसे बनवायचे बघणार आहात. या पट्टीचे मी दोन तुकडे केलेत आणि जास्तीचा भाग कट करून टाकलाय.
आता हा जो गोल तुकडा आहे यापासून नाडी बनवायची आहे. तर याच्यासाठी सरळ नाडी बनवण्यासाठी एक ट्रिक करणार आहे मी इथं. तर या गोल आकाराला आतल्या भागाला मी छोटे छोटे कट देणार आहे. साधारण पाव इंचाचे असे कट द्यायचे आहेत जवळजवळ. आणि या पट्टीची रुंदी साधारण दोन इंच आहे. हा जो कट दिलेला भाग आहे हा थोडासा आतल्या दिशेला अर्धा इंच फोल्ड करायचा आहे. इकडचा हा भाग अर्धा इंच फोल्ड करायचा आणि पुन्हा एकदा फोल्ड करून अशी टीप द्यायला सुरुवात करायची आहे. कट दिलेली बाजू टिपेमध्ये गेली पाहिजे, म्हणजे बाहेर दिसली नाही पाहिजे याची काळजी घेऊन ही टीप द्यायची आहे. हा जो कट दिलेला भाग आहे हा थोडासा ओढून धरायचा आहे आणि मग ही टीप द्यायची आहे.
नाडी बनवण्याची ही टीप तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा मैत्रिणींनो. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवीन काही देण्याचा प्रयत्न करत असते किंवा पर्स मेकिंगच्या अगदी बारीक सारीक गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते.
हे पाहू शकता तुम्ही, अगदी सरळ पट्टीसारख्याच्या दोन्ही नाड्या तयार झालेल्या आहेत. तर हा जो त्रिकोणाचा भाग आहे इथे आपण नाड्या आतल्या दिशेला जोडून घेऊयात.
या नाड्या जोडताना मशीन इथं मागे पुढे दोनदा तीनदा करायची आणि छान पक्क करून घ्यायचं. हे असे टोपड्यांचे प्रकार तुम्ही शिवून विकूही शकता मैत्रिणींनो, किंवा जवळचं कोणी असेल तर त्यांना गिफ्टही देऊ शकता, किंवा अशा भरपूर प्रमाणात शिवून घरातूनच याची तुम्ही विक्री करू शकता.
छानपैकी आपलं असं झालरचं टोपडं तयार झालेलं आहे. या चरवीला मी तुम्हाला टोपडं घालून दाखवते म्हणजे कसं दिसतंय पाहू शकता तुम्ही. अगदी सुंदर हे तयार झालेलं आहे. आणि तशा नाड्या बांधल्या की छानपैकी टोपडं फिटिंगमध्ये बसणार. बघू शकता बॅक साईडने छान याला गोलवा आलेला आहे आणि पुढच्या बाजूने किती छान फ्रिल तयार झाली पाहू शकता तुम्ही.
माझे व्हिडिओ पाहून तुम्ही जर काही शिवलं असेल तर त्याचे फोटो माझ्या इंस्टाग्रामला तुम्ही पाठवू शकता मैत्रिणींनो.
असंच तुम्ही या मापांमध्ये बदल करून लहान मोठ्या आकाराचे टोपडे शिवू शकता. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही लाईक केल्यामुळे यूट्यूब माझे व्हिडिओ इतरांसमोर आणतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद.